पहिलं म्हणजे आपल्या आजी आजोबांच्या जनरेशनमध्ये न कुंडली जास्त बघितली जायची, न गुण जुळवले जायचे, तरीही ते लग्न टिकायचे.
हं. हं. बरोबर.
आणि ह्या जनरेशनमध्ये ह्या सगळ्या गोष्टींनी एवढं जास्त मानलं जातं, सगळे गुण जुळ जुळताय किंवा काय बघताय, सगळं बघता, तरी पण डिवोर्सचे प्रपोर्शन तेव्हापेक्षा वाढलेत आता.
हां. हं. जास्त आहे. हां.
तर ते का बरं?
आता त्याच्यामागे मल्टिपल रिझन आहे. एक म्हणजे कल्चर.
बरं.
पूर्वी एवढे म्हणजे म्हणजे शिकत नव्हते लोक, प्रत्येकाचे करिअर नव्हतं इतकं. आता प्रत्येक माणसाचं म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, करिअरमध्ये पुढे आहेत.
हं, हं, हं.
सो ते कल्चरल बॅकग्राऊंड आलं.
अच्छा.
वाढत्या अपेक्षा झाल्या, कारण की पूर्वी इंस्टाग्रामचे रील नव्हते, आता रीलमधनं आपल्याला दहा गोष्टी कळतात.
हां, हां. हं. बरोबर.
सो ते कुठे ना कुठे सायकोलॉजीवर इफेक्ट करतच.
हो.
आणि त्यामुळे मग तो वाढता आपण प्रमाण की आता डायव्हर्स घेणं पण खूप सोपं झालं आहे.
हं, हं, हं.
पूर्वी जे घरातले असायचे तेच म्हणायचे की जाऊ दे, तू थोडं समजून घे.
हं.
आता कसं झालं आहे की ठीक आहे, तुला नाही राहायचं तर मोकळा हो. तर या गोष्टी कुठे ना कुठे सायकोलॉजीवरती इम्पॅक्ट करतात.
बरोबर आहे. बरं.
आणि त्यामुळे आपण म्हणू शकतो की पूर्वी एवढे व्हायचे नाही, पण आता जास्त प्रमाणामध्ये होतात.